जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक यातील मनाला जागं करणारे, जीवनाचं खरं सत्य सांगणारे श्लोक क्रमांक सोळा ते वीस यांचा अर्थ जाणून घेणार आहोत. हे श्लोक आपल्याला मृत्यूचं सत्य, कर्माचं बंधन आणि मनाने कसं वागावं हे अतिशय सोप्या पण खोल अर्थात सांगतात. चला तर मग समर्थांच्या वचनाकडे मन शांत करून पाहूया. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, एक माणूस मरण पावतो तेव्हा दुसरा त्याचा शोक करतो, पण शोक करणारा सुद्धा अकस्मात मृत्यूकडेच चाललेला असतो. तरीही लोभ आणि मोह त्याला सोडत नाही, म्हणून जीवाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मनुष्य व्यर्थ चिंता करत बसतो, पण जे घडायचं असतं ते ठरलेलंच घडतं. सुख दुःख हे कर्मानुसार भोगावेच लागतात. अल्पबुद्धी माणूस त्यातच खेद आणि दुःख मानतो. मना राघवे विन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तूरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मन, श्रीरामाशिवाय दुसरी कोणतीही आशा धरू नकोस. मानवी कीर्तीचा गर्व करू नकोस. ज्याचं वेद, शास्त्र, पुराणे वर्णन करतात तो श्रीराम सर्वांना तारतो. मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे.
श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मन, कधीही सत्य सोडू नकोस आणि खोटेपणाला कधीही आधार देऊ नकोस. जे सत्य आहे तेच स्पष्टपणे बोल आणि असत्य पूर्णपणे टाकून दे. बहु हिमपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बालकासी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मन, पुन्हा पुन्हा मायपोटी जाणं ही फार मोठी यातना आहे. आईच्या गर्भात कोंडलेला जीव अत्यंत दुःख भोगतो. उलटा लटकलेला तो बालक असह्य वेदना सहन करतो. हे मनाचे श्लोक आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, व्यर्थ चिंता, शोक, लोभ आणि खोटेपणा सोडून सत्य, विवेक आणि रामनामाचा आधार घ्या. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जग क्षणभंगूर आहे, पण सदाचार आणि नामस्मरण आपल्याला खऱ्या शांतीकडे घेऊन जातं. जर हे विचार तुमच्या मनाला स्पर्श गेले करून असतील तर हे शब्द मनाला साठवून ठेवा आणि आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.